नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागर आता घरी आलेला असतो. तो खूपच रागात असतो. तेव्हा तो म्हणत असतो, कुठल्या मुहूर्तावरती या माणसाबरोबर आपण स्वातीचं लग्न लावलंय काय माहिती. तेव्हा लगेच आता इंद्रा भडकते आणि म्हणते, सागऱ्या खरं तर तुझं कुठल्या मुहूर्तावरती लग्न लावलंय ना हे बघावं लागेल आधी मला. तेव्हा सागर बोलतो, आई काय बोलतेस तू? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, हो तुझी ही बायको स्वातीला कामाला लावायला बघते. अरे ती या घरची पोरगी, ती या घरात बसून खाईल नाही तर काय बी करेल. उद्या तू मला पण कामाला लावशील का? तू म्हणशील तू पण काही काम करत नाही, काही पैसे कमवत नाही, हो की नाही? मग मला पण लाव कामाला. तेव्हा लगेच सागर म्हणतो, काय बोलतेस आई तू, तुला कोण कामाला जा म्हणतंय? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, ही तुझी बायको स्वातीला म्हणते या घरात बसून राहण्यापेक्षा काहीतरी काम कर. बघ हिची एवढी हिंमत झाली, माझ्या पोरीला कामाला लावते. कोयत्याची शपथ, हिला ना सोडणार नाही, हिच्यामुळेच माझे जावई बापू जेलमध्ये गेले. तेव्हा लगेच आता मुक्ता म्हणते, आई तुम्ही कुठल्या विषयी कुठे नेत आहेत? मी तर फक्त त्यांना जॉब बिझनेस करा असं म्हणत होते, कामाला जा असं नाही म्हटले. उगाच कशाला फांद्या फोडताय त्याला? तेव्हा लगेच सागर म्हणतो, मुक्ता प्लीज, ती माझी बहीण आहे, तिला काय करायचं, तिचे काय निर्णय घ्यायचे हे सगळे मी ठरवणार, तुम्ही प्लीज आमच्यात नका पडू मध्ये. आता मात्र इंद्रा आणि स्वाती तिथून निघून जातात. तेव्हा मुक्ता लगेच म्हणते सागरला सॉरी असे म्हणून ती आतमध्ये निघून जाते. तर मात्र आता सागरही मुक्ताकडेच बघत असतो. तरी ते आता रात्री झोपण्याच्या वेळेस मुक्ताने आज बॉटल भरून आणलेली नसते. तेव्हा सागर आता मुक्ताला विचारत असतो. तेव्हा मुक्ता बोलते, काही गरज नाही, मला जेव्हा तहान लागेल तेव्हा मी किचनमध्ये जाऊ शकते. आता मात्र मुक्तालाही सागरचा खूपच राग आलेला असतो. तेवढंच सई येते आणि म्हणते, पप्पा आई तुम्ही झोपले नाही मुक्ताई अजून? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही बाळा आम्हालाही झोप येत नव्हती, पण तू का झोपली नाही? तेव्हा सई म्हणते, मुक्ताई मला ना झोपच येत नाही, तुम्ही दोघं ना मला मस्त गोष्ट सांगा. तेव्हा लगेच आपण तिघेही बरोबरच झोपू असे सई म्हणत असते. मग आता ते तिघेही बेडवरती बसतात. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, तुझ्या पप्पाला ना सगळं चांगलं कळतं, त्यांना चांगली गोष्ट येईल, तेच सांगतील तुला गोष्ट. सागर बोलतो, कसं आहे सई बाळा, एखाद्या गोष्टीची सुरुवात जर बॅड केली ना तर त्या गोष्टीचा शेवट गोड कसा होईल? त्यामुळे ना सुरुवातच गोड पाहिजे. तेव्हा मुक्ता बोलते, असं थोडं असते सई, एखाद्या गोष्टीची सुरुवात बॅड झाली म्हणजे शेवट काही गोड होणार नाही असं कुठे लिहिलेलं असतं का? असं नसतं. आता मात्र त्या दोघांमध्येही सईला घेऊन भांडणं झुपलेली असतात. तेव्हा सई बोलते, काय चालू आहे तुमचं दोघांचं, तुम्ही का भांडताय, मला का मध्ये घेताय, तुम्ही दोघेही बोला बरं. तेव्हा लगेच दोघेही बोलतात, नाही ग बाळा मी भांडत नाही, फक्त बोलत होतो. तेव्हा त्या लगेच सई म्हणते, आता तुम्ही दोघांनीही मला छान गोष्ट सांगायची हा. मुक्ता म्हणते, नाही रे बाबा, तुझ्या पप्पाला सगळं चांगलं कळतं, त्यालाच चांगली गोष्ट येईल, तोच सांगेल. असे म्हणून मुक्ता लगेच तिकडे तोंड करून झोपते. तेव्हा आता इथे सागर सईला गोष्ट सांगत असतो झाडांच्या फांद्यांची.
गोष्ट आता पूर्णपणे स्वातीवर आधारित असते. आता मात्र सागर ती गोष्ट सांगता सांगता इमोशनल झालेला असतो. तर मुक्ता ही गोष्ट पडल्या पडल्या ऐकत असते. तिलाही खूपच वाईट वाटतं. तेव्हा सागर म्हणत असतो, मी माझ्या बहिणीची नक्की काळजी घेईल. तेव्हा आता इथे सईही झोपलेली असते. तर आता तेव्हा सागर मुक्ताकडे बघत मनाशीच म्हणतो, मुक्ता मला माहिती आहे मी तुम्हाला ओरडलो बोललो, पण तुमची आणि माझी पद्धत जरी वेगवेगळी असली तरी आपला उद्देश एकच आहे. त्यामुळे प्लीज मला माफ करा. माझ्याकडून काही चुकलं असेल तर खरंच मला माफ करा. असे म्हणून आता सागरही झोपी जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सागर मुक्ताला विचारतो, तुम्ही क्लिनिकला निघालात का? तेव्हा मुक्ता म्हणते हो. तेव्हा सागर म्हणतो, आज काही एमर्जन्सी आहे का? तेव्हा मुक्ता म्हणते, तशी एमर्जन्सी सर्जरी वगैरे काही नाही आहे. सागर म्हणतो, हो का? मग आज आपल्याला बाहेर जायचं आहे, तुम्ही येऊ शकता का? ते मुक्ता बोलते, काय? अरे पण आत्ताच सई आत शाळेत गेली, मग लगेच कसं काय जायचं? तेव्हा सागर म्हणतो, काळजी करू नका, सई येईपर्यंत आपण परत येऊ. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही, मला तसं नाही म्हणायचं, म्हणजे सई शाळेत गेली ना आपण दोघांनीच बाहेर फिरायला जायचं कसं वाटतं ते, घरचे काय म्हणतील? तेव्हा सागर म्हणतो, कुणाला काय म्हणायचं आहे ना ते म्हणू द्या, मी माझ्या बायकोला घेऊन फिरायला चाललो आहे ना. मग बरं बायकोला जाऊ द्या, एक मैत्रीण म्हणून माझ्याबरोबर फिरायला येताल का? मी हे एक प्रश्न विचारतोय, हो किंवा नाही उत्तर द्या, नाहीतर उगाच कारणं सांगत बसताल यायचं नाही म्हणून. तेव्हा लगेच मुक्ता आता गालातल्या गालात हसते आणि सागरकडे बघू लागते आणि सागरला बोलते, एक मैत्रीण म्हणून तुमची ही मैत्रीण तुमच्याबरोबर ती फिरायला यायला तयार आहे. आता मात्र सागरलाही खूपच आनंद होतो. त्या क्षणी आता लगेच इंद्राचा जोरजोरात बाहेरून आवाज येतो, सागरे लवकर बाहेर ये. आता मात्र सागर मुक्ता घाबरतात, नेमकं झालंय तरी काय? तर ते धावतच इकडे हॉलमध्ये येतात. तर इंद्रा रडत असते आणि म्हणत असते, सागऱ्या स्वाती घर सोडून गेली, अरे तिचा फोन पण लागत नाही आहे, मी खूप वेळा फोन लावण्याचा प्रयत्न केला आणि ती न सांगता निघून गेली, कुठे गेली असेल रे? तिने काही जीवाचं बरं वाईट तर केलं नसेल ना? काय करू मी, माझ्या पोरीला जर काही झालं ना तर या मुक्ताला सोडणार नाही. तेव्हा त्या सागर म्हणत असतो, आई एवढं का टेन्शन घेते, अगं काही वेळेस नेटवर्क नसतं म्हणून फोन लागत नाही, येईल ती इतक्यात. तेव्हा आता इंद्रा म्हणत असते, कोण बघेल रे तिच्या पोरीला, तिला जर काही झालं तर काय करायचं, असे म्हणून आता ती रडत असते. तेव्हा मुक्ता तिच्याजवळ येते आणि म्हणते, मम्मी स्वातीताई नक्की येतील, तुम्ही काळजी नका करू. तेव्हा लगेच इंद्रा तिचा हात झिडकारते आणि म्हणते, गप्प बैस, तुझ्यामुळेच झालंय सगळं, तिच्या नवऱ्याला तू जेलमध्ये पाठवलंय, त्यामुळे माझ्या स्वातीला किती त्रास झाला ना हे फक्त एक आईच समजू शकते. आणि हो, तू माझ्या स्वातीचं नावसुद्धा तोंडून काढायचं नाही हं, नाहीतर बघ कोयत्याची शपथ तुला सोडणार नाही. तेवढ्यात आता लगेच स्वाती भाजीपाला घेऊन घरात आलेली असते. आता कोमल लगेच म्हणते, अगं मम्मी हे बघ स्वातीताई आली. आता मात्र सर्वजण स्वातीकडे धावतच येतात. तेव्हा इंद्रा लगेच तिला मिठी मारते आणि म्हणते, स्वाती कुठं गेली होती, मला किती काळजी वाटत होती. तेव्हा स्वाती बोलते, असं का करते मम्मी, अगं मला जरा बोर होत होतं घरात, म्हणून म्हटलं ताजं ताजं भाजीपाला घेऊन यावं, आणि तसंही तुमच्या घरात राहायचं म्हटल्यावर थोडा हातभार लावावाच लागेल ना, म्हणून जरा काम करावं म्हटलं. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, काय कोण बोललं तुला तुमच्या घरात म्हणजे?
तू या घरची पोरगी आहे आणि जेवढा पोराचा हिस्सा असतो ना घरात तेवढाच तुझा पण हिस्सा आहे. त्यामुळे तुझं घर आणि माझं घर नाही करायचं, हे तुझं पण घर आहे. आता मात्र सागर लगेच स्वातीजवळ येतो आणि म्हणतो, हो स्वातीताई, तुझा पण यावर माझ्या एवढाच हक्क आहे या घरावर, त्यामुळे संकोच बाळगायचा नाही. तू आधी जशी राहत होती ना तशीच राहा. तेव्हा बापू काकाही आता स्वातीला समजावतात. आता इंद्रा म्हणते, स्वाती बैस, मी सगळ्यांसाठी काहीतरी नाश्ता बनवून आणते. तेव्हा स्वाती बोलते, नाही मम्मी, मी बनवते. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, नाही गं बाई, सांगितलं ना मी बनवते. तेव्हा स्वाती बोलते, मम्मी तू काय म्हणाली, हे घर तुझंच आहे म्हणाली ना, मग माझ्या मनाप्रमाणे वागू दे ना मला घरात. आता मात्र स्वाती लगेच सगळ्यांना टेबलवरती बसायला सांगते, तर मुक्तालाही ती बसायला सांगते. तेव्हा आता ती सगळ्यांसाठी आल्याचा मस्त चहा करून आणते. आता मात्र तिने मुक्ताच्या चहामध्ये गोळ्या टाकलेल्या असतात गुपचूप. सगळ्यांचं लक्ष तिकडे असतं, सगळे गप्पामध्ये मग्न असतात. त्या क्षणी आता तिने मुक्ताच्या कॉफीमध्ये गोळ्या मिसळलेल्या असतात. तर आता ती सगळ्यांना कॉफी देते, तर मुक्ताही ती कॉफी पित असते. तर इकडे मात्र सावनीला करावं काही सुचत नसतं. सागरने मुक्ताला परत घरात आणलं असेल की काय चालू असेल तिकडं, तिला काही कळायला मार्ग नसतो. काय करावं, कसं काय तिकडचं सगळं जाणून घ्यावं याची तिला उत्सुकता लागलेली असते. तेव्हा ती आदित्यला आवाज देते आणि म्हणते, आदी बाळा इकडे, तुझ्या शाळेत ना एक प्रोजेक्ट बनवायचा आहे, पप्पाबरोबर आपला अख्खा एक दिवस घालवायचा, आपण काय मजा केली, काय काय केलं हे सगळं त्या प्रोजेक्टमध्ये लिहायचं आहे बरं का. त्यामुळे एक दिवस तुला हर्ष अंकलबरोबर बाहेर फिरायला जावं लागेल ना. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, काय हर्ष अंकलबरोबर कशाला, ते माझे पप्पा नाही आहेत, ते अंकल आहेत, माझे पप्पा सागर पप्पा आहेत, त्यामुळे मी सागर पप्पाबरोबर जाईन ना फिरायला, आणि हो मग मी सगळा प्रोजेक्ट बनवेन. तेव्हा सावनी बोलते, काय सागर पप्पाबरोबर, तुझा सागर पप्पा तुझ्यासाठी वेळ काढेल? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, अगं मम्मा असं काय करते, सागर पप्पाचं खरंच खूप प्रेम आहे माझ्यावरती. तेव्हा सावनी बोलते, आधी होतं रे, पण आता त्याची ती नवीन बायको आली ना पुन्हा. आदित्य म्हणतो, नाही गं मम्मा, थांब मी पप्पाला फोन करून बघतो. तेव्हा सावनी म्हणते, लाव फोन, पण त्याला फुरसत मिळेल तेव्हा ना त्या नवीन बायकोपासून. तेव्हा त्या लगेच इकडे सागर आणि मुक्ता मस्त तयार होऊन बाहेर फिरायला जाण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस आता आदित्यचा फोन येतो. तेव्हा सागर म्हणतो, आदित्य बाळा बोल ना, कशासाठी फोन केला आहे? तेव्हा आदित्य म्हणतो, पप्पा माझ्या शाळेतून ना मला प्रोजेक्ट बनवायचा आहे आणि त्यासाठी एक अख्खा दिवस पप्पाबरोबर घालवायचा आहे आणि आपण काय काय केलं हे सगळं त्या प्रोजेक्टमध्ये लिहायचं आहे, मला तुमची मदत हवी आहे, एक दिवस याल का माझ्याबरोबर तुम्ही वेळ घालवण्यासाठी? तर मात्र सागर मुक्ताकडेच बघू लागतो, तो काही उत्तर न देता गप्प बसतो. तेव्हा आदित्य म्हणत असतो, पप्पा बोला ना, तुमच्याकडे वेळ आहे ना पप्पा? इकडे सावनी ही कान देऊन ऐकायला तयारच असते. तर आता सागर लगेच फोन ठेवतो. तेवढ्यात मुक्ता सागरजवळ येते आणि म्हणते, काय झालं आहे, काय म्हणतोय आदित्य? तर आता लगेच सागर म्हणतो, आदित्यला माझी प्रोजेक्ट बनवण्यासाठी मदत लागते, तो म्हणतोय की बाहेर जाऊया म्हणून मला बोलवतोय तिकडे. तेव्हा आता मुक्ता बोलते, हो का, मग त्यालाच इकडे बोलवा ना, इथे सई आहे, आपण सगळे मस्त मजा करू, घरात काहीतरी प्लॅन करू आणि नंतर आपण बाहेर फिरायला जाऊ, एवढं तरी काय. तेव्हा आता सागर म्हणतो, हो असंच करूया. मग आता सागर लगेच आदित्य बोलतो, आदित्य बाळा, मी तिकडे येण्यापेक्षा ना तूच इथे ये ना, इथे सगळेजण आहेत, आपण खूप धमाल करूया, मस्ती करूया. तेव्हा आदित्य म्हणतो, हो हो पप्पा, मी येईल तिकडे, असे म्हणून आता फोन बंद करतो. तर आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आदित्य सावनीकडे आलेला असतो आणि म्हणत असतो, मम्मा, सागर, पप्पा, सई, आपण सगळेजण एकत्र राहू ना. तेव्हा सावनी बोलते, नाही रे बाळा, हे शक्य नाही, त्यासाठी तुझ्या पप्पाला त्या मुक्ताला डिवॉर्स द्यावा लागेल. आता मात्र सावनीने आदित्यच्या मनात खूप काही भरवलेलं असतं. तर इकडे आता स्वाती पुन्हा दुसऱ्या दिवशी मुक्ताच्या चहामध्ये गोळ्या टाकणार, तेच आता मुक्ताने तिला पकडलेलं असतं. आता मात्र मुक्तासमोर स्वातीचे सगळे सत्य येताना आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.